मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 14 जून रोजी 54वा वाढदिवस. मात्र प्रकृती अस्वस्थतेमुळे कार्यकर्त्यांना भेटीसाठी येऊ नये असा संदेश मिळताच त्यांच्या प्रकृती सुरक्षेसाठी सामाजिक बांधिलकी जपत सिन्नर तालुका मनसेने शहरातील हुतात्मा स्मारक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात असंख्य मनसैनिक व रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदानाचे पवित्र कार्य करून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उदंड आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पायाचं दुखणं वाढल्यामुळे त्यांच्यावर हिप बोनची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यामुळे 14 जून या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी कार्यकर्त्यांनी भेटायला येऊ नये असा संदेश मिळताच राज्यभरातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचे आयोजले. त्यात सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारक येथे मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश यलमामे यांच्या नेतृत्वाखाली मनसैनिकांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. त्यात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाने पवित्र असे कार्य केले. याप्रसंगी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश यलमामे, अमोल जाधव, शहराध्यक्ष गणेश मुत्रक, तालुका संघटक चेतन दराडे, उपतालुका अध्यक्ष धनंजय बोडके, शरद घुगे, महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, महाराष्ट्र सैनिक भिवाजी शिंदे, एकनाथ दिघे, विजय भडांगे, भगवान आव्हाड, संतोष रणमाळे, किरण जाधव, जनहित तालुका संघटक सचिन ओझा, सागर वाकचौरे, विजय दराडे, दत्तात्रय कुलट, सुरेश सांगळे, खंडू दोडके आदींनी विशेष परिश्रम करून रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडले व मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या प्रकृतीबाबत व त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या. SCN news साठी रोहन भावसार.
आज 14 जून. 14 जून म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्त महाराष्ट्रभरामध्ये संपूर्ण ठिकाणी साहेबांचा वाढदिवस अतिशय उत्साहात आणि उत्स्फूर्तपणे साजरा केला जातो. सिन्नर तालुक्यातही गेल्या अनेक वर्षापासून साहेबांचा वाढदिवस अतिशय धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम असतात. कधी झाडं वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतात, कधी रुग्णांना सेवा देण्याचे उपक्रम असतात किंवा रक्तदानसारखे असे शिबिर आम्ही आयोजित करत असतो. यावर्षीही आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या रक्तदान शिबिरासाठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने साहेबांनी जे एक पत्रक काढलेले आहे, ते पत्रक वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण तालुकाभरात संपूर्ण घरोघरी जाऊन देणार आहेत. त्या पत्रकामध्ये साहेबांनी मशिदीवरील भोंग्यांविषयी आपली जी काही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका जनतेसमोर कळावी आणि ती भूमिका किती योग्य आणि कायद्याला धरून आहे हे जनतेस समजावे, यासाठी हा पत्रक वाटपाचा उपक्रम साहेबांच्या मार्फत आम्ही सर्व आज घेत आहोत आणि हे पत्रक आपल्याला लवकरच मिळतील. आज आमच्या SCN चॅनेलच्या माध्यमातून साहेबांना मनापासून जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो आणि साहेबांना उदंड आरोग्य, यश, कीर्ती लाभो ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र सैनिक भगवान आव्हाड. आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे रक्तदानाचा कार्यक्रम करण्यात आला व साहेबांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. मी अमित मोहन कांबळे, एक राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक. सर्वप्रथम राजसाहेबांचा आज 54वा वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख आणि उदंड आयुष्य लाभो ही महाराष्ट्राची कुलस्वामी आई तुळजाभवानी आईकडे प्रार्थना करतो, त्यांना नमन करतो. तसंच त्यांचं आयुष्य एकदम सुदृढ आणि एकदम सुखरूप हो ही एक आईचरणी प्रार्थना. त्यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही एक रक्तदान शिबिर एक आयोजन केली होती. तसंच आज जागतिक रक्तदान शिबिर, रक्तदान दिन हा दिवस आहे. त्या दिवसाही त्या दिवशीही औचित्य साधून आम्ही आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आमचे नाशिक जिल्ह्याचे उपजिल्हाध्यक्ष श्री शैलेशजी येलमामे तसेच सिन्नर तालुक्याचे शहराध्यक्ष श्री गणेशजी मुत्रक यांच्यामार्फत आम्ही आज रक्तदान दिनाचं आयोजन केलं, शिबिराचं आयोजन केलं आणि ते व्यवस्थित आम्ही पार पाडलं. तसंच भोंग्यांविषयी जो एक पत्रक वाटपाचा जो कार्यक्रम आहे लोकांमार्फत, तोही लवकरात लवकर आम्ही औचित्य साधून ते करणार आहोत, आज करणार आहोत. एवढंच बोलून मी माझं वैयक्तिक मत सादर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज आणि आमचे प्रेरणास्थान सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आज 14 जून सन्माननीय हिंदू जननायक मराठी मनाचा मानबिंदू आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचे पंचप्राण असे आमचे राजसाहेब ठाकरे यांचा 54वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त मी सिन्नर शहरवासियांतर्फे व माझ्या परिवारातर्फे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून एक नवीन महाराष्ट्र घडो अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आज आम्ही राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व जागतिक रक्तदान दिनाच्या निमित्ताने आज सिन्नर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या शिबिरास जनतेने मोठ्या उत्साहाने उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आमचे सर्व पदाधिकारी जसे आमचे उपजिल्हा अध्यक्ष शैलेश भाऊ येलमामे, अमोल भाऊ जाधव, चेतन भाऊ दराडे, ओझा मॅडम, भगवान भाऊ आव्हाड, अमित भाऊ कांबळे, भिवाजी शिंदे, एकनाथ दिघे,
चेतन.
धनंजय बोडके यांनी सर्वांचे मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि सर्वांची मला मदत झाली. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.